या. अरे विद्यार्थ्यांनो, पहा, आज आपल्याला भेटायला कोण आलेला आहे? अरे कोण आहात तुम्ही?
ओळखलं नाही का?
ओळखलं का रे तुम्ही यांना? नाही ना?
नाही.
कुठून आला तुम्ही?
आम्ही युरोपमध्ये फार पूर्वी वापरात होतो.
तुमचं नाव काय?
मी आहे 1.
मी आहे 5. मी आहे 10.
मी आहे 50. मी आहे 100. मी आहे 500.
मी आहे 1000.
म्हणजे युरोप मधली संख्या चिन्ह आज आपल्याला वर्गात भेटायला आलेली आहे. बर, तुम्ही आलाच आहात तर तुम्ही कुठून इथं आलेला आहात?
आम्ही घड्याळाच्या तबकडीवरून आलो आहोत.
म्हणजे तुम्ही घड्याळाच्या तबकडीवर पण असता का?
हो.
बर, ठीक आहे. तुम्ही तुमच्यापासून म्हणे संख्या लिहिता येतात?
हो.
जरा कसं लिहायचं काही सांगू शकता का?
हो.
सांगा बघू.
मी एका पुढे एक, दोनदा, तीनदा आल्यास आमची बेरीज होते.
मी एका पुढे एकदा, दोनदा, तीनदा आल्यास आमची बेरीज होते.
बर, ठीक आहे. आणखी काही नियम आहे का?
हो.
मी एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा येतो.
छान.
मी एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा येतो.
छान. मग आणि कोण आहे का असं एका पुढे एक येणारा 3 वेळा? तू आहेस का?
नाही नाही नाही, मी मात्र एका पुढे एक येत नाही.
मग किती वेळा येतोस तू?
मी एकटाच.
ठीक आहे. अजून काही पद्धती आहेत का? काही नियम आहेत का?
नाही नाही.
बर, ठीक आहे. तर अजून एखादी नियम आहेत जे संख्या तुमच्यापेक्षा सुद्धा वेगळ्या लिहायची असेल तर काय नियम आहे तो?
माझ्या उजवीकडे 1 आले तर होतात 11 आणि माझ्या उजवीकडे 5 आले तर होतात 15.
छान. अजून?
माझ्या उजवीकडे 1 आले की होतात 51. माझ्या उजवीकडे 5 आले की होतात 55.
छान.
माझ्या उजवीकडे 1 आला की होत आहेत 101 आणि माझ्या उजवीकडे 5 आले की होत आहेत 105.
छान.
माझ्या उजवीकडे 1 आले तर होतात 501 व माझ्या उजवीकडे 5 आले तर होतात 505.
माझ्या उजवीकडे 1 आला तर होतात 1001. माझ्या उजवीकडे 5 आले तर होतात 1005.
आता तुमच्या उजवीकडे आल्यानंतर काय होतं ते आम्हाला समजलं. तुमच्या डावीकडे आल्यानंतर काय होतं?
माझ्या डावीकडे 1 आला तर होतात 9 आणि माझ्या डावीकडे 5 आले तर होतात 5.
ठीक आहे. तर तुमची संख्यालेखन पद्धती आमच्या सर्व मुलांना समजलेली आहे, पण तुमचा वापर माने आता बंद केलेला आहे का बरे, समजू शकेल का? तुमचा वापर आता का करत नाही?
आमच्या संख्यालेखन पद्धतीसाठी शून्यसाठी चिन्ह वापरले जात नाही.
शून्यासाठी चिन्ह वापरलं जात नाही. आणि काही तुमचा तोटा आहे का?
आमच्या संख्यालेखन पद्धतीत अंकांची किंमत स्थानानुसार बदलत नाही.
म्हणजे तुम्ही स्थानानुसार तुमच्या अंकांची किंमत सांगता येत नाही. ठीक आहे, आम्हाला तुमचं महत्व आज समजलेलं आहे.
आता आमचा वापर करून संख्यालेखनाचा सराव करा.
आता आमचा वापर करून संख्यालेखनाचा सराव करा. येतो पुन्हा.
येतो पुन्हा. बाय.
बाय. टाटा.